नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख प्रकरण आणि खंडणी प्रकरणाबाबत मुख्य संशयित आरोपी valmik karad याला अटक झाली आहे. त्याला अटक झाल्यानंतर बीड पोलीस ठाण्यात 5 पलंग आणण्यात आले. त्यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यानंतर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी सरकारवर टीका केली आहे. विजय वडेट्टीवार यांनी Valmik Karad चे एन्काऊंटर होऊ शकते अशी माहिती एका बड्या अधिकाऱ्याने आपणास दिल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले. माध्यमांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की पोलीस ठाण्यात valmik karad याचे लाड पुरवले जात आहे, त्याच्यासाठी पोलीस ठाण्यात बेड आले, त्यावर पोलिसांसाठी बेड आणल्याचा खुलासा केला. पण यापूर्वी कधी पोलीस ठाण्यात बेड आणले गेले नाही. पोलीस आतापर्यंत कधी कॉटवर झोपले नाही, मग हे कोणाचे लाड करत आहेत? पोलीस कोठडीत valmik karad याला झोपण्यासाठी ते कॉट आणले गेले, याची चौकशी झाली पाहिजे असे वडेट्टीवार यांनी सांगितले आहे. विजय वडेट्टीवार यांनी पोलीस दलालीत बड्या अधिकाऱ्यांच्या हवाला देऊन मोठा दावा केला आहे. ते म्हणाले, मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो, त्यामुळे माझी पोलिसांना विनंती आहे की त्याचा एन्काऊंटर करू नका, त्यामुळे पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. आपण कराडचे एन्काऊंटर करण्याची माहिती उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिल्याचा दावा केला. विजय वडेट्टीवार यांनी ट्विट करत महायुती सरकारवर आरोप केले आहे. त्यांनी म्हटले की महायुतीच्या लाडके आरोपी योजनेत valmik karad येत असल्याने बीड पोलीस स्थानकात नवीन 5 पलंग आले का? valmik karad पोलीस कोठडीमध्ये असताना 5 पलंगांची आवश्यकता भासावी इतके योगायोग चित्रपटातही नसतात. आरोपीचे लाड पुरवण्याची ही सुरुवात आहे. हळूहळू TV, AC, पंचरिक्त हॉटेलमधील जेवण सगळेच मिळेल. Valmik Karadवर या सरकारला निःशब्द कारवाई करायची आहे का? करायची असेल तर बीड जिल्ह्याच्या बाहेर चौकशी आणि तपास केला पाहिजे. ज्याने पोलिसांना आतापर्यंत आपल्या धाकात ठेवले त्यांची चौकशी करणार की सेवा? सरकारने कराडवर कारवाई करण्याचे नाटक एकतर बंद करावे आणि कारवाई करायची असेल तर ती गांभीर्यपूर्वक करावी. महायुती सरकारमध्ये गोंधळ सुरू असल्याचा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला. ते म्हणाले, पालकमंत्री नियुक्ती कधी होणार? 6 महिन्यांपासून जिल्ह्याचे वाली कोणी राहिले नाही. मग 26 जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांनी 26 जिल्ह्यांचे झेंडे फडकावे. मंत्रिमंडळाचा विस्तार होऊन 4 मंत्री अजूनही शपथ घेत नाही. पाचवे बहुमत मिळाल्यानंतर काय चालले? मंत्रिमंडळाचा विस्तार लवकर होत नाही. घरावरून वाद होत आहे, पालकमंत्री देत नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.